अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना म्हणजे सुरू झाला आहे आणि लवकरच 28 तारखेला श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिना हा खरं तर सणांचा राजा मानला जातो, कारण इथे बरेच काही सण आपण साजरी करत असतो आणि मेन म्हणजे भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना. प्रत्येक भक्त आपापल्या परीने भगवान शंकरांची उपासना करत असतो. मग कोणी रुद्राभिषेक करतं किंवा कोणी साधा अभिषेक करतं. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहे. अगदी तुम्ही एक लोटा जल जरी भगवान शंकरांना अर्पण केलं तरी सुद्धा ते भक्तांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई भगवान शंकरांचे किंवा आम्ही प्रेग्नेंट आहोत तर सेवा करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. घरात राहून तुम्ही सेवा करू शकता. 7 महिन्याच्या आत जर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्या श्रावण सोमवारी अतिशय सुंदर असा उपाय जो शिवमहापुराणामध्ये सांगितला आहे, जो अतिशय गुप्त मंत्र आहे, जो मी तुम्हाला आज त्याच्याबद्दलची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. <coughs> सगळ्यात आधी श्रावणी सोमवारी फक्त भगवान शंकरांचीच उपासना करायची का? तर नाही. भगवान शंकरांसोबत आपल्याला माता पार्वतीची म्हणजे साक्षात लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते, उपाय करायचे असतात. आपण जेव्हा एखाद्या अडचणीतून चालत असतो तर संसारिक आयुष्यात आर्थिक अडचण सगळ्यात महत्त्वाची मानली गेली आहे आणि त्याच्याशिवाय कुठलीच अडचण सॉल्व्ह होत नाही. काही येतं तर ते फक्त पैशावर अडकतं. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीला लाख रुपये पगार आहे पण महिन्याच्या शेवटीला त्याच्या अकाउंटला 500 रुपये सुद्धा राहत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला कमी पगार आहे पण त्याचा संसार एकदम सुखाचा चालला आहे आणि तेव्हा आपण विचार करत असतो की याच्याकडे कमी पैसा आहे तरी सुद्धा तो सुखात कसं काय आहे आणि माझ्याकडे जास्त पैसा आहे तरी सुद्धा मी सुखात म्हणजे मला इतक्या त्रास का बरं आहे, मी सुखात का नाही आहे? कारण तुम्हाला सांगते, जेव्हा पैसा येतो, जेवढा जास्त पैसा येतो तेवढा जाण्याचे मार्ग सुद्धा आपले वाढलेले असतात आणि जेव्हा कमी पैसा असतो तेव्हा आपण सगळ्या गोष्टी एकदम मोजून मापून करत असतो. नेहमी परमेश्वराला प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून प्रार्थना करायची असते. माता लक्ष्मीला कधीच म्हणायचं नाही की मला गडगंज दे, मला करोड रुपये दे. भले तुमचा हजारात पगार आहे, त्या हजारा पगारामध्ये वाढ होऊ दे पण ती कमी होता कामा नये. थोडक्यात काय, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे, किंबहुना जो काही उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. आता तुम्हाला समजलं असेल. अर्थात ताई आम्हाला मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे तर तुम्हाला करता नाही येणार. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे ना लहान मुला म्हणजे आमच्याकडे मुली आहे पण मुलीला विटाळ आला आहे तर मी उपाय करू का किंवा सेवा करू का? बघा, आता जो काही तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर एखादीला जर अडचण आली असेल तर आणि जर तिने त्या तांदळाच्या डब्याला हात नसेल लावला तर तुम्ही उपाय करू शकता, नाहीतर मग नवीन तांदूळ आणून तुम्ही उपाय करू शकता. बघा, पहिल्या श्रावण सोमवारची शिवामूठ काय आहे तर पहिल्या श्रावण सोमवारची शिवामूठ ही तांदूळ आहे, अक्षता, आणि घरातलेच तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे.
ते तांदूळ तुम्ही 11 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. 11 घ्या किंवा 21 घ्या, शक्यतो 11 घेतले तरी चालेल किंवा 21 घेतले तरी चालेल. <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, 11 तांदूळ अक्षता अखंड घ्याव्या, घरातल्याच घ्याव्या, जो तुम्ही घरात भात खाता तोच तुम्हाला घ्यायचा आहे. ते तुम्ही 11 जर तांदूळचे दाणे घेतले, 11 दाणे तुम्हाला हातात घ्यायचे आहे. खरं तर परमेश्वराला जेव्हा आपण अक्षता अर्पण करत असतो तर त्या पांढऱ्या नसाव्यात, त्याला आपण हळद कुंकू लावत असतो. पण भगवान शंकरांना आपण हळद कुंकू अर्पण करू शकत नाही, मग त्यांना पांढऱ्याच अक्षता घ्याव्या, आपल्या हातात घ्याव्या, मूठ बंद करावी किंवा तुम्ही अशीच ठेवली तरी चालेल. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला 16 वेळा, होय तुम्हाला 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आता बऱ्याच महिलांचा हा कमलात्मक मंत्र पाठ आहे, ज्यांचा नसेल त्यांना सांगते. ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, काळजी करू नका. हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. केव्हा म्हणायचा आहे? जेव्हा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करणार आहे, मग तुम्ही सकाळी करा. अगदी प्रदोष काळ तर उत्तम काळ आहे, भगवान शंकरांच्या उपासनेचा उत्तम काळ हा प्रदोष काळच मानला गेला आहे. म्हणजे काय, संध्याकाळी भले तुम्ही रुद्राभिषेक किंवा <coughs> कोणती पण सेवा तुम्ही करणार आहात, आरती करतो आपण, आरती करून झाल्यावर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 16 वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यावर ते भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. शिवामूठ अशी अर्पण करत असतो आपण, जेव्हा ज्या काही त्या अक्षता आहेत तर त्या अशा अर्पण करायच्या आहे. भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहे किंवा माझ्याकडे जो जाण्याचा मार्ग आहे, पैसा येतो एका बाजूनेच पण जाण्याचे मार्ग 100 असतात आणि असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं. तेव्हा तुम्हाला महादेवाला तीच प्रार्थना करायची आहे की माझ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होऊ दे आणि माझ्याकडे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ही झाली पहिली सेवा. <coughs> सॉरी, दुसरी सेवा जी शिवमहापुराणमध्ये सांगितली गेली आहे की तुम्हाला काय करायचं आहे. आता बघा, ज्यांना सोमवारी मासिक धर्म आला असेल त्यांनी मग ही सेवा तुम्ही नंतरच्या सोमवारी करू शकता आणि ज्यांना करायचं असेल तर ते करू शकता. अगदी श्रावण महिन्यातल्या आत्ता जो काही मी उपाय सांगितला आहे तो अर्थात पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे आणि आत्ता जो काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही चारही श्रावण सोमवार आवर्जून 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 करा. याला गुप्त उपाय म्हटला गेला आहे, कारण हा शिवमहापुराणमध्ये या मंत्राचा उल्लेख केला आहे आणि याच्यातून जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच छान तुम्हाला फलप्राप्ती होणार आहे. आणि हा सुद्धा आर्थिक अडचण कमी व्हावी, अडचणींचा जो काही सामना आपण करत आहोत आपल्या आयुष्यामध्ये तो कमी व्हावा आणि आपले प्रयत्न वाढवावे म्हणून ही छोटीशी सेवा तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे, भले तुम्ही आता सकाळचा उपाय, आता जो तुम्हाला मी उपाय सांगितला तो तुम्ही मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा तुमच्या घरात केला तरी चालेल. आणि आता जो काही उपाय सांगणार आहे तोही तुम्ही मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा घरात राहून केला तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं. उपाय कोणीही करू शकतं किंवा सेवा कोणीही करू शकतो. एक तांब्याचा जल घ्या, पाणी घ्या, त्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी टाका. पाणी टाकल्यावर भगवान शंकरांना जेव्हा आपण जलाभिषेक करत असतो, म्हणजे भगवान शंकरांना जेव्हा आपण जल अर्पण करत असतो तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो लिहून देईल. तर मंत्र आहे, तर तुम्हाला मी मंत्र सांगते. रूपम देहीम यशो देहीम भोगम देही च शंकरम भक्ती मुक्तीम फलम देही गृहीत्वार्घ्यम नमस्तुते. हा एक मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तर 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, त्याच्याबरोबर 51 वेळा म्हणा. हा मंत्र तुम्हाला म्हणत म्हणत जलाभिषेक करायचा आहे. आता ते अभिषेक केलेलं पात्र जे काही पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. भगवान शंकरांना विविध प्रकारच्या वस्तूंचा अर्पण केल्याने किंवा त्याचा अभिषेक केल्याने आपल्या आयुष्यात खूप छान असे बदल बघायला मिळतात. सगळ्यात आधी असं म्हटलं गेलं आहे की भगवान शंकरांना आपण जर उसाच्या रसाचा अभिषेक केला तर आपले आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. त्याच्याचबरोबर भगवान शंकरांना जेव्हा आपण मधाचा अभिषेक करतो तेव्हा जर एखादं दुरावलेलं नातं असेल, मग ते कुठलं पण असो, आई मुलाचं, आईचं मुलीचं किंवा नवरा बायकोचं, सासू सासऱ्यांचं, ज्यांचं काही असेल नातं, तर त्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. म्हणून मधाचा अभिषेक करायचा असतो. कच्च्या दुधाचा जर आपण अभिषेक केला, म्हणजे कच्चं दूध न तापवलेलं दुधाचा अभिषेक केल्यावर आयुष्यात सगळं मंगलमय आणि सगळं चांगलं घडतं. आणि जेव्हा आपण पाण्याचा अभिषेक करतो तेव्हा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. असे हे भगवान सांब सदाशिव यांची उपासना आपल्याला करायची आहे आणि जे मंत्र तुम्हाला सांगितले आहे ही सेवा मात्र करायला विसरू नका. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.